प्रियंका
अरे इथं खराब करून.
मस्तपैकी धुवून घे. हे बघा मस्तपैकी आहे ना, उकल पण आलाय मस्त आणि शिजले पण एक नंबर आहे. बघा आपण इकडे आणि जिथं जाईन ना तिथं पाठीशी बघा मळी आहे बघा, भारी भारी पिल्लं आहेत. हे बघा 2-3 पिल्लं आहेत. आ आ आले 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 आले. इकडे अंडी आहेत आणि ह्या साईडला आहे ना आतमध्ये बघा 2 पिल्लं पण आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण आलोय माहिती आहे काय समुद्रावरती आणि आज इकडचे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. शिंपले काढायला आलोय, म्हणजे शिंपल्या काढायला आलोय आपण आणि हा शिंपल्यांचा सीझन आहे. तर मी बोललो मस्तपैकी आहे ना शिंपल्या काढायला जाऊया आणि माझ्यासोबत आहे प्रसाद आहे. आणि आता आहे ना सध्या भरती जोरदार आहे बघा, भरपूर भरती आहे. आणि आता मला वाटतं अर्धा एक तासामध्ये काहीतरी पाणी खाली जाईल, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत शिंपल्या काढायला. तर बघूया आपल्याला किती शिंपल्या भेटतात आणि ह्या शिंपल्या घेऊन आहे ना आपण मस्तपैकी त्यांची रेसिपी बनवू. तर घरी जाऊन किंवा नदीवरती कुठेतरी जाऊन आहे ना आपण मस्त रेसिपी बनवू त्याची. तर चला किती भेटते शिंपल्या बघूया. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मला बघायला भेटेल. तर चला पहिले आपण आहे ना शिंपल्या काढायला जाऊया. आणि आहे ना मित्रांनो आहे ना इकडे पाणी गेलाय खाली आणि आपण बघा हुक पण आणलाय सोबत शिवल्या काढण्यासाठी. तिकडे प्रसाद काढतोय बघा, प्रसाद आलाय तो पण काढतोय इकडं. आणि आहे ना पाणी इथपर्यंत होता आणि आता पाणी आहे ना पूर्ण खाली गेलाय, त्याच्यामुळे आपल्या इकडे शिवल्या शोधूया. आणि हा सीझन आहे शिवल्यांचा. भेटली बघा, प्रसादने सुरुवात पण केला. हे बघा अशा भेटायला पाहिजे आपल्याला. भेटली, सुरुवात तर चांगली झाली बघा. दुसरी हे बघा, तिसरी बघा, 3 भेटल्या, तिकडे पण भेटतात मस्त. आणि ही मित्रांनो आहे ना आपण मस्तपैकी इकडे काढून आहे ना तिकडे जाऊन मस्त रेसिपी बनवू आपण त्यांची. ही बघा इथं एकदम मोठी साईज आहे, साईज पण बघा मित्रांनो एकदम मस्त साईज आहे. ही बघा इकडे बारीक भेटली. प्रसादला पण तिकडे भेटतायत, तिकडे भेटतायत. हे बघा हे बघा बघा एवढ्या भेटल्या पटापट. इथल्या इथंच आपल्याला बघा एवढ्या भेटल्यात. प्रसाद आखी आहे ना तुझ्याकडे? हा, आखी आखी घेऊन ये इकडे. त्या थांब तशाच थांब, आलो मी. त्या बघा आपल्याला एवढ्या भेटल्यात. टाकी आखीमध्ये प्रसाद दाखवतो किती भेटल्या. धुवायला लागते. टाक. नेक्स्ट. आत्ता आपल्याला येऊन आहे ना 5-10 मिनटं झाली असतील आणि आपल्याला बघा किती एवढ्या भेटल्यात. आणि आपल्याला ना अजून शोधायचे आहेत, म्हणजे आपल्याला भरपूर अशी क्वांटिटी जमा करू आणि त्याच्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट बनवण्यासाठी. त्याच्यानंतर जाऊ आपण डायरेक्ट बनवायला. तर पहिला आहे ना आपण शोधून घेऊया पटापट. चला आता एवढ्या भेटल्यात आपल्याला, या अख्ख्या अर्धी तरी करायची. चला म्हणजे आपल्याला काहीतरी एकाच किलो काहीतरी जास्त भेटल्यात शिवल्या, 1-1.5 किलो काहीतरी भेटल्यात. आणि मस्तपैकी आहे ना आपण घरी जाऊन मस्त बनवूया त्याला. मस्तपैकी बघा किती भेटल्यात मित्रांनो, एवढ्या शिवल्या भेटल्यात आपल्याला ना बऱ्याच टायमाने. म्हणजे आपल्याला 1-2-2.5 तास इथे आपण मस्तपैकी शिवल्या काढत बसलो आणि पाणी पण पूर्ण खाली गेला. दाखवतो तुम्हाला, पाणी पण पूर्ण खाली गेला आता. आणि आता आपल्याला शिवल्या पण एकदम चांगल्या प्रकारे भेटल्या, तुम्हाला दाखवतो. आणि ह्या शिवल्या आहेत ना मस्त घरी जाऊन आपण बनवणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा मित्रांनो. नंतर प्रियंका धुते बघा, धुवायचं काम चालू आहे शिंपल्यांचा. मस्तपैकी धुवून घे. थोडे आपल्या धुवून एकदम साफ झाले. आणि इकडे बघा मणी नाव ये मणी या. आणि बघा आपली मणी लहान पिल्ल आहेत. हे बघा, हे बघा पाठीशी जे जिथं जाईन ना तिथं पाठीशी बघा. अरे अरे खायला नाही तुम्हाला. आणि जिथं जाईन ना तिथं पाठीशी बघा मणी म्याव. बघा बारीक बारीक पिल्ल आहेत. हे बघा 2-3 पिल्ल आहेत. इकडे मणी म्याव आहे बघा. तुला काय वाटलं इथं खायला काय करतात?
या हा बघा किती मस्तीखोर आहे मणी म्याव बघा. आणि एकदम तो आहे ना, तो एकदम शांत आहे. अजून एक आहे, कुठे गेलाय काय माहिती, बसला खोपीमध्ये. आणि आपली फाटी ठेवायची खोप आहे बघा, आता पूर्ण रिकामी आहे. आपण पावसाळ्या आहे ना ह्याच्यामध्ये फाटी ठेवतो. आणि कबुतरं बघा वरती आहेत ते बघा, तर आवाज दिल्यावरती येतील. आ आ आले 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 आले. आ आ आ आ कोंबडी पण आली. कोंबडी आहे ना, ही कोंबडी पण आमचीच आहे मित्रांनो, ती कोंबडी पण आमचीच आहे. आणि घरी अंडी नाही घालत, ते अंडी कुठे घालते माहिती आहे? हा वारला इकडे बाजूला, ह्याच्यामध्ये अंडी घालते ते. खाऊ दे कबुतरांना, नंतर तुला. आणि बघा इकडे अंडी पण घातलेली बघा, इकडे अंडी आहेत. आणि हा साईडला आहे ना आतमध्ये बघा दोन पिल्लं पण आहेत बघा, आतमध्ये बारीक पिल्लं आहेत. आणि इकडे काय आहे, ह्याच्यात पण काहीतरी आहे वाटतं, एक अंडा घातलेला आहे. ते बघा आपल्या इकडे कबूतर आहे तिकडे. पूर्वी पूर्वी आली, बाथरूमला गेलेली, पूर्वी बाथरूमला गेलेली ना पूर्वी. आणि मग म्याव बघ, त्या म्यावला घरी घेऊन जा, जा घरी घेऊन जा. हे बघा मस्त कबूतर इथे खात आहेत. आणि कोंबडी ते बघा तिकडं ओरडते. आणि आमच्या तिकडे आहे ना मित्रांनो बघा माकडं भरपूर आहेत. आणि ह्या वरती आहे ना, वरती तुम्हाला पपई भरपूर बघायला भेटेल, तुम्हाला दाखवतो. वरती पपईची ही आहेत, पपई भरपूर पिकलेले आहे. आणि माकडं आहेत ना ह्या साईडला ठेवत नाही बघा, साले खाली आहे ना सगळा कचरा करून टाकलेला आहे. आता ही केली आहे ती बघा, इकडे केली आहेत, केल पण मस्तपैकी आले. पण कसं माहिती आहे, तिला अजून एक असा केल आहे ना पूर्ण वजनाने आहे ना पूर्ण अशी बेंड झाले, तिला आहे ना इकडे सपोर्ट द्यायला लागेल असा. प्रियंका होय, केलीला सपोर्ट द्यायला लागेल इकडं, तेव्हा ती राहील. आणि ही जरा आणखीन मोठी झाली ना तर वजन जास्त वाढेल आणि खाली पण येऊ शकते. काय माहिती वांदरं ठेवणार नाही वाटतंय असं. वांदरं ठेवतील काय? खाईत नाही ना वांदरं.
त्यांना कुठे दिसतं ते केली वांदर.
चालेल, ते केली आहेत ना मस्त झाले तिकडं. चला चला तिकडं ते रेसिपी अर्धवट राहिले. आणि इकडं मस्त कबूतर झाला, संपला खाना.
आणि ह्या कबुतरांना ना मित्रांनो चणे भरपूर आवडतात. मी संध्याकाळच्या टायमाला ना 4च्या नंतर त्याला चणे घालतो खायला. आणि आता झालायच टाईम, थोड्या टायमाने ना यांना चणे आणून खायला घालेल, कारण चणे यांचे फेवरेट डिश, चणे यांना भरपूर आवडतात. हा. चला तर आपण मस्तपैकी रेसिपी बनवूया. चल अरे काय नाही, तू कुठे चाललास? मस्तपैकी बॉईल करत ठेव, बॉईल करायला. प्रियंका
हो,
किती टाइम लागेल तरी बॉईल व्हायला?
5-10 मिनिटं लागतील. 10 मिनिटं झाका
10 मिनटं ठेवू इथं, झाकण ठेव.
त्या पूर्ण ओपन झालं का?
चल मनीम्यावर रस्त्यातच बसलाय. पूर्वी इकडे कार्टून बघते बघा, छोटा भीम, छोटा भीम. आणि ऊन बघा किती कडक पडलाय. उन्हामध्ये गोदड्या सुकत घातल्या तिकडं. उन्हामध्ये मस्त सगळ्यांनी आहे ना गोदड्या वगैरे सुकत घातले आणि कपडे सुकत घातले आणि एकदम कडक ऊन पडलाय ह्या साईडला, एकदम कडक आज दुपारचा ऊन. पूर्ण ओपन झाल्यात आता मस्तपैकी यात नाही ना बघा मस्त मांस आहे, आपण काढून घेऊया. मस्तपैकी ओपन झाले तिकडे. गरम गरम
मला जाम आवडतात, जामच.
खायला लय मस्त लागतं ना एवढे, म्हणजे बऱ्यापैकी आहेत. तर चला मस्तपैकी बनवूया. आणि पाणी आपल्याला तो वेस्टेज नाही काय, थोडा घ्यायचा आहे पाणी ना.
ह्याच्यामध्ये चिखल असेल, हे बघा, आलं का?
ते नको फोडू, राहू दे,
नाही, हाय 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 हाय.
नको फोडू. हाय घर आहे, घर आहे, घे.
<laughs> मला वाटलं चिखल असेल.
तर चला पटपट इकडे बनवायचीच तयारी करूया. मस्त काढून वगैरे झालेत. चला पटकन बनवू, चला पटकन बनवायची तयारी करूया मस्त पैकी. चालू आहे गॅस. ते आपण कालवांचं पाणी आहे ना तोच आपण ह्याच्यामध्ये घेऊया.
ते टाकून घेऊ.
बटाटे टाकते
बटाटे टाकून झाले, त्याच्यानंतर
आणि हे पण टाकते. हो हो, स्मेल पण मस्त येतोय ना.
मस्त आहे,
काय
खतरनाक येत आहे एकदम स्मेल वगैरे खतरनाक.
थोडस
आणि थोडं पाणी टाकते बस, जास्त पण हे नको, थोडी हे ड्राय ठेव, थपथप येते एकदम ड्राय ठेव.
बस. थाप थापे.
तर मस्तपैकी आहे ना इकडं, आणि स्मेल पण एकदम खतरनाक येतोय, मस्तपैकी एकदम झाला आहे. आता कधी खाऊचा कधी खातोय असा झालाय. पटकन आता 15 मिनिटांनी आपण मस्तपैकी बसू खायला पहिला. हे बघा मस्तपैकी आहे ना, उकल पण आलाय मस्त आणि शिजले पण एक नंबर आहे बघा. आपण इकडे थोडीशी टेस्ट करायला घेऊ. हे बघा, आणि त्याचा थोडा रस्सा घेऊ मस्तपैकी. आणि एकदम स्मेल तर एकदम खतरनाक येतोय आणि असं वाटतंय कधी खातोय म्हणून. पहिलं बसूया खायला, चला. प्रियंकाने मसाल्यामध्ये वगैरे मस्त बनवला आहे, एक नंबर.
आपण वाटण नाही ना टाकत, वाटणाचं आम्हाला नाही आवडत जेवण.
आणि वाटण वगैरे अजिबात त्याच्यामध्ये यूज केलेला नाही, फक्त कांदा, काय मी बोलतो, फक्त आहे ना कांदा, टोमॅटो आणि मसाले हेच आपण वापरलेलं.
आम्हाला ना कांदा.
आणि वाटणाचा अजिबात नाही वापर करत आपण. आणि चिकन वगैरे बनवलं ना तरी पण वाटणाचा वापर आपण करत नाही. आणि नुसता कांदा आणि टोमॅटोमध्ये एवढी खतरनाक होते ना चिकन किंवा ही अशी रेसिपी एकदम भारी. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.